जुन्नर तालुक्यातील मढ गावामध्ये घडलेली दुर्दैवी घटना. मढ गावातील स्थानिक मच्छीमार भाऊ पुनाजी जाधव हे पिंपळगाव जोगे धरणाच्या बॅकवॉटरमध्ये मासेमारी करण्यासाठी उतरले होते, परंतु त्यामध्ये त्यांचा बुडून मृत्यू झाला. स्थानिक नागरिकांच्या म्हणण्यानुसार पाण्यामध्ये त्या ठिकाणी वीजवाहक तार ही अगदी काही फुटांवर जवळ असल्याने त्या तारेचा भाऊंना शॉक लागला व त्यातमध्ये त्यांचा मृत्यू झाला. भाऊ जाधव हे पाण्यात बुडाल्यानंतर कुटुंबियांची धावपळ सुरू झाली. पहिल्या दिवशी अंधार पडल्याने शोधकार्यात अडचणी येत होत्या, परंतु तरी देखील हार न मानता स्थानिक मच्छीमार बांधवांनी भाऊ जाधव यांना शोधण्याचा पुरेपूर प्रयत्न केला, परंतु त्यात त्यांना अपयश आले. भाऊ जाधव यांची मुले, पत्नी व कुटुंबीय तसेच नातेवाईक हे मात्र धरणाच्या काठावर बसूनच होते. अगदी रात्री शेकोटी करून बसायचे, मात्र त्यांनी जागा सोडली नाही. दुसऱ्या दिवशी देवरामशेठ लांडे यांना जेव्हा ही घटना समजली तेव्हा त्यांनी तडक मढ गाव गाठले. तोपर्यंत जुन्नर रेस्क्यू टीमने आपले मदतकार्य सुरू ठेवले होते. त्यात तिसरा दिवस उजाडला, मात्र प्रशासन अथवा देवरामशेठ लांडे वगळता कोणताही राजकीय पुढारी तिकडे फिरकला देखील नव्हता. भाऊ जाधव यांचा तीन दिवस होऊन देखील तपास लागत नव्हता व त्यांचं कुटुंब हे तीन दिवस धरणाच्या काठाशी अक्षरशः उपाशी बसून होते. या दरम्यान देवरामशेठ लांडे मात्र प्रशासनाच्या संपर्कात राहून कुटुंबियांना धीर देण्याचं काम सातत्यानं करत होते. शेवटी देवरामशेठ लांडे यांनी जर प्रशासन अर्ध्या तासाच्या आत इथे हजर झाले नाही तर मात्र आम्ही नगर कल्याण महामार्ग बंद करू असा निर्वाणीचा इशारा दिला. त्यानंतर मात्र वेगवान हालचाली झाल्या. काही मिनिटांतच पोलीस प्रशासन, तहसीलदार व इतर महसुली कर्मचारी आपल्या फौजपाट्यासह घटनास्थळी हजर झाले व बचाव करायला वेग आला. या दरम्यान तिसरा दिवस असल्याने भाऊ जाधव यांचा मृतदेह पाण्यावर तरंगताना आढळून आला. प्रशासनाने पुढील कारवाईसाठी भाऊ जाधव यांचा मृतदेह ओतूर सरकारी दवाखान्यात घेऊन गेले. इकडे देवरामशेठ लांडे मात्र मयत भाऊ जाधव यांच्या घरी जाऊन कुटुंबाला आधार देऊन अंत्यविधीची संपूर्ण तयारी करताना दिसून येत होते. अंधार पडला असल्याने व नातेवाईकांना बाहेर जायला उशीर होऊ नये म्हणून मृतदेह लवकरात लवकर मढ गावात कसा येईल याबाबत देखील ते प्रशासनाच्या संपर्कात होते. अखेर भाऊ जाधव यांचा मृतदेह आल्यानंतर भाऊ जाधव यांना शेवटची श्रद्धांजली वाहून अग्निडाग दिल्यानंतरच देवरामशेठ लांडे यांनी मडगाव सोडले.
त्यांच्या या समाजकार्याने प्रभावित होऊन जुन्नर तालुक्यातील गोरगरीब जनता ही प्रसंगी वर्गणी काढून पैसे जमवून त्यांना आम्ही आमदारच करणारच असा चंग बांधताना दिसून येत आहे. काही मतदारांनी तर तांदूळ विकू, म्हशी विकू, वेळ पडली तर जमिनीही विकू, पण यावेळेस देवराम शेठ लांडे यांना आमदार करणारच असा शपथ देखील घेतली आहे.
हा, मला अर्ध्या तासामध्ये डेड बॉडी आणा, मी तर माहिती पाहिजे थांबू नये. आणि त्या पोस्ट मार्केटमध्ये कुठल्याही प्रकारचा हलगर्जीपणा झाला नाही पाहिजे बरं का. नाही तर मी ससूनला पाठवली. विषय कसा आहे, ते लाईटीचा शॉर्ट सर्किट काय आहे, त्याचे हात असे आकडे झाले त्या, त्यामुळं मला कुठल्याही प्रकार. तुम्ही डॉक्टर सर्व ते बोलताय ना, मग किती वेळ लागेल तर माहिती यायला आता?
अर्धा पाऊण तास.
पाऊण तास नाही, अर्धा तासामध्ये येऊ द्या. परवाला हे माहीत झालं, इथं बारीक बारीक पोरं रडतात, बाया माणसं रडतात. अंधार पडला तर आम्ही काय करणार, कुठं माहिती करणार? विषय कसा होता डॉक्टर साहेब, घटना परवाच्या दिवशी पाच वाजता घडले, आजचा तिसरा दिवस आहे, आता सहा सात वाजलेत आणि नदी का जायला इथं लाईट नाही, काय नाही, एकतर त्या तारा तिथं लोंबल्यात खाली. आणि ही माहिती धरणाकडे न्यायला बाया माणसं बारीक पोरं आम्ही अंधारात कसे नेणार? हे काय असेल ते बघा लवकर, कारण इथलं परिस्थिती बेकार आहे. लहान लहान बाळ आहेत, एक तर त्या मैताची दोन लहान बाळ आहेत आणि इतकी दुःखाची बाब आहे ना. मला वाईट काय वाटतं का, डॉक्टरला विचारतो म्हणतो पोलिसांनी पंचनामा केला नाही, तुमच्या साहेबाला विचारतो म्हणतो ते कधी करणार आहेत. तर माझं असं काय म्हणणं आहे, एकी ढकलण्यापेक्षा तुम्ही ती डेड बॉडी मला इथं मी माहिती झाल्याशिवाय वादळ जात नसतं, कळलं का? त्याची गरिबांबरोबर काम करण्याची मला सवय आहे, मी माहिती झाल्याशिवाय जाणार नाही.
बाईक नाही.
लवकर येऊ डेड बॉडी.
इथं थांबा, इथं थांबा, इथं थांबा.
ही लोक इथं आरडतात वरडतात.
हे दोन्ही मुले त्यांची.
ही दोन मुलं आहेत का, बारीक बारीक बाळ आहेत, मी इथं आहे, तुम्ही लवकर मला चिडायला लावू नका.
अहो झालंय, सर्व झालंय.
बरं, मग मी मला डेड बॉडी येऊ द्या इथं, काय असेल ते बघतो मी. हा,
हेच नाही,
बसा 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 बसा. म्हणजे घरकुल नाही, स्वतःच बांधले ना?
स्वतःच बांधलं, घरकुल नाही, स्वतःच बांधलंय.
घर नाही.
यांना ना हे माझे चुलत्यांना आहे ना, ते
आणखी घर
हा हा,
इथं खाली राहते, इथं खाली राहत होते.
त्याला नाही काहीच, तो गेला त्याला काहीच नाही.
त्यांनी दुसरी मंडळी केली, काहीच नाही त्याला. सुपर आहे असं गबाळाचं, त्याच्यामध्ये राहतो.
ते आज जे गेलाय ना त्याला काहीच नाही. त्याच असं या भावा जीव त्या भाव
कोणते?
ते आता गेलाय ना चुलता,
आता गेले ना,
हा,
त्याला काय नाही.
आता बॉडी यायची ना त्याला नाही,
तुला घर नाही?
नाही घर नाही, हे मोठ्या भावाचं घर आहे, त्याला
घर नाही त्याला. ते मग तुम्हाला म्हणणार
मग हे
घर
होतं
घर कोणतं आहे?
नाही. आणि हे पोरण ते
जे मोठ्या
मोठ्या
मामाच्या गावाला
भावाचं आहे
भावाचं, त्यांच्या मोठ्या भावाचं.
राहतात.
आणि दोघ जण तिकडे आहे, दोघांचे तिकडे आहे.
म्हणजे हा, हे कुठे राहायचे?
इथं खाली सफर नाही का तिथं?
इथं खाली सापरात राहत होते ते.
किती जवळ आहे का?
हा.
हा जवळ आहे.
ते बोलल्या बरोबर. इकडे हे घर कोणतं?
आणि
तू तूच बघ, इकडून इकून इकून आला का हाका मारायचे याचा, इथं इकून इकून आला का हाका मारायचे याचा, वहिनी झाला का स्वयंपाक.
जेसीबी बी चालू होतं ना?
हा जेसीबी चालवायचा, ट्रॅक्टर पण चालवायचा.
जेसीबी
अरे मग ओळखलं मी त्याला. मला एकदा म्हणलं होतं, मला म्हणलं की साहेब तुमच्या जेसीबी मला नाही म्हणलं ये
ते फोटो पाहिला नव्हता आपण ना, त्यामुळे ओळखलं नाही.
ते त्याच्या पाठीमाग प- पोरा पोराला ड्रायव्हर केलं माझ्या बारक्या. हा, मग आता ट्रॅक्टर घेतलं बा- बारक्या पोरानं, तर त्याला आनंद झाला. हप्त्यावर बारक्या पोरानं लोकांच्या ट्रॅक्टरवर राहून हप्त्यावर ट्रॅक्टर घेतला यंदा.
असो, आपण साऱ्या जणांच्या वतीनं महेंद्र भाऊ आम्ही हे सर्व विभागातले सरपंचाच्या वतीनं या भाऊ जाधव माझा लाडका मित्र, खरं तर असा प्रसंग कष्ट करणारा माणूस आज आपल्यातनं निघून गेलाय. त्या जाधव कुटुंबावरती फार दुःख झालंय. ॲडजस्टमेंट करून महाराजांनी सांगितल्याप्रमाणे रविवारचा त्यांचा नववा दिवस या ठिकाणी धरण्यात आलेला आहे आणि ह्या कुटुंबाला न्याय मिळवून देऊ. त्या धरणातल्या लाईटीच्या बाबतीमध्ये, या लोंबलेल्या तारांच्या बाबतीमध्ये महेंद्रभाऊ येतील, आम्ही त्या एम एस सी बीच्या अधिकाऱ्यांना तो जाब उद्या विचारू. सर्व समाज बांधवांच्या वतीनं मी ह्या लाडक्या मित्राला, कष्ट करू मित्राला मी खरं तर भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. आणि या ठिकाणी पसायदानाने सर्वांनी पायातली चप्पल काढून त्यांना शेवटची श्रद्धांजली उभा राहून आपण देतो.
सर्वांनी जाग्यावर उभं राहा.